दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्या पुष्क आपल्यापैकी पुष्कळ जण सुट्टीसाठी कुठेतरी आपण बाहेर जातो आणि एकटे जाण्यापेक्षा मग आपण काय करतो, टूर अँड ट्रॅव्हल्समध्ये आपण बुकिंग करतो आणि त्या कंपनीमध्ये बुकिंग केल्यानंतर मग आपण कुठे जायचं वगैरे ते ठरवतो आणि त्याप्रमाणे ते कंपनी आपल्याला अरेंज करून देते सगळं. आपण कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी जाण्याचं प्लॅनिंग करतो. जे टूर्स कुठे कुठे जाणार आहे ते पण आपण बघतो की कुठल्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आपल्याला थंड हवेच्या ठिकाणी जायचं आहे, आपल्याला कोकणामध्ये जायचं आहे, आपल्याला गोव्यामध्ये जायचं आहे. असे प्रत्येक आपण ते बघतो आणि त्याप्रमाणे आपण बुकिंग करतो. बुकिंग केल्यानंतर आपण पुष्कळ मनामध्ये योजना करतो की आपण कशा प्रकारे प्रवास करू, आपण तिथे गेल्यानंतर आपण खरेदी काय काय करणार आहे आणि अशा बरेच आपण प्लॅनिंग करतो. परंतु ज्यावेळेस प्रत्यक्षात आपली सुरुवात होते प्रवासाला, त्यावेळेस अनेक संकटांना कधीकधी सामना करावा लागतो. ट्रेन लेट येते, फ्लाईटने जाणार असेल तर फ्लाईट खूप लेट असतं आणि मग आपल्याला बराच वेळ बसून जावं लागतं. कधीकधी रात्रीचा प्रवास आपला होतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर बसनी फिरायचं असतं, पण बस बरोबर नसते किंवा रस्त्यामध्ये आपल्याला खूप अडथळे येतात आणि प्रवास जो असतो हा बरोबर होत नाही. कधीकधी जेवणाची सोय आपल्याला त्याच वेळेला आपल्याला जेवण मिळत नाही आणि अशा अनेक संकटांना आपल्याला सामना करावा लागतो प्रत्येक दिवशी. पण तरी आपण ती ट्रिप पूर्ण करतो, कारण आपल्याला वाटतं दुसऱ्या दिवशी आपल्याला चांगलं काहीतरी बघायला मिळेल, दुसऱ्या दिवशी आपला चांगला प्रवास होईल. असं करत करत आपण तो प्रवा जो ट्रिप आहे ती पूर्ण करतो. आपले ख्रिस्ती जीवनसुद्धा ह्याप्रमाणे आहे. ज्यावेळेस आपण ख्रिस्ताचा मार्ग स्वीकारतो, आपल्याला अगोदर असं वाटतं की सर्व काही सुखकारक आहे, सर्व काही चांगलं होणार आहे. परंतु ख्रिस्ताचा मार्ग अवलंबन म्हणजे अडचणी खूप येणार आहे, संकटं खूप येणार आहेत, परीक्षा येणार आहेत, अपमान सहन करावा लागणार आहे, कामामध्ये आपले अडथळे निर्माण होणार आहेत आणि या सर्व गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे. परंतु तरीही आपण जीवनामध्ये पुढे पुढे जात राहतो. आपण प्रत्येक दिवस प्रत्येक दिवसाला सामोरे जात राहतो आणि आपण पुढे पुढे जात राहतो, कारण आपले ध्येय आहे, ख्रिस्ती जीवनाचं जे ध्येय आहे, जे उद्दिष्ट आहे, त्या दिशेने आपण जात असतो. कारण आपल्या ख्रिस्ती जीवनामध्ये आपलं काहीतरी एक ध्येय असतं, काहीतरी एक उद्देश असतो, त्याकडे आपण पुढे पुढे जात असतो. बघा, पेत्राच्या पहिल्या पत्रामध्ये पहिल्या अध्यायामध्येच पेत्र ह्याविषयी सांगत आहे की आपल्याला जीवनामध्ये अडचणी येणार आहेत, संकट येणार आहेत, परंतु नंतर ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त प्रगट होणार आहे त्यावेळेस आपल्याला गौरव प्राप्त होणार आहे.
आपल्याला मान सन्मान मिळणार आहे, आपण त्याचे होणार आहोत. ह्या विश्वासाने आपण जीवन जगत असतो आणि ह्या विश्वासाचा शेवट जो आहे हा आनंदाने होणार आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पेत्राचे पहिले पत्र पहिला अध्याय आणि सहा आणि सात वचन. First Peter chapter one and verse six and seven. आ तुम्ही आता थोडा वेळपर्यंत जरुरी पडले तसे परीक्षांमुळे दुःख सोशिले, पण हे तुम्ही ह्या काळाविषयी आता उल्हास करिता. तुम्ही यासाठी सोशिले की नाश होणाऱ्या सोन्याची परीक्षा अग्नीने करतात, त्या सोन्यापेक्षा मौल्यवान असे जे तुमच्या विश्वासाचे परीक्षेत उतरणे, त्यापासून प्रशंसा, गौरव व मान ही फळे येशू ख्रिस्ताच्या प्रगट होण्याच्या वेळेस मिळावी. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.